हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आज नेहमीप्रमाणे एका नवीन औषधी वनस्पतीची ओळख करून देणार आहे. तर भाऊ नाही, माझ्यासमोर तुम्ही बघू शकता, याला अमरवेल असं म्हणतात. इकडे इथं दोन्ही याच्यात दोन जाती असतात, एक मोठ्या प्रकारची असते. बघा, हे दोन्ही जाती इथं आपल्याजवळ इथं आहे. तुम्हाला दोन्हीची आज ओळख करून देतो या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, याला मोठी अमरवेल म्हणतात. याला पानही नसतं आणि मुळीही नसती. ही आधारवेल ज्या झाडावर असते त्याच झाडावरचा रस शोषून आपली उपजीविका करत असते. जर म्हणले तर हे अनुलोमिक आहे, पित्तसारक आहे आणि यकृत उत्तेजक आहे. म्हणजे यकृताला, लिव्हरला आपल्या चालना देणारं हे औषध आहे. याच्यामुळं याचं जर सेवन आपण केलं तर याच्यामुळं यकृताचे जे आजार आहेत, आपल्या यकृताचे बरेच आजार याच्यापासून बरे होतात. आपल्या लिव्हरचे जे सुजन वगैरे असते, लिव्हर फॅटी झालं, जसं आपण मोठं झालं म्हणतो, फॅटी लिव्हर झालं, मोठं लिव्हर वाढलं, तर त्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा चांगला वापर आपल्या जीवनामध्ये केला जातोय. इतकी जबरदस्त वनस्पती आहे. हिचा पूर्वीच्या काळापासून बऱ्याच याच्यामध्ये याचा वापर होतो. याच्या त्वचा रोगावर बी जर आपण याची जर पेस्ट केली, वाटून त्वचा रोगावर लावलं, जसं खाज, खरूज, गचकरण याच्यावर जर याची पेस्ट लावली तर हे त्वचा रोगाला पण नष्ट करता. एवढी शक्ती, एवढं सामर्थ्य या वनस्पतीमध्ये आहे मित्र. याला घ्यायचं कसं, तर एवढी जरी वेल आपण रोजची घ्यायचं कसं ते सांगतो तुम्हाला. एवढी जर वेल रोजची आपण एक गिलास, अर्धा गिलास किंवा एक गिलास पाण्यामध्ये टाकायची, याला 10 ते 15 मिनटं उकळायचं आहे पाण्यामध्ये आणि हा याचा काढा करून घ्यायचा आहे. आणि हा असं काही नाही की हा सकाळीच घ्यावा लागतो किंवा अनुषा पोटात घ्यावा लागतो, असंही काही नसतं. याला आपण कधी दिवसातून 24 तासातून कधीही घेऊ शकतो. एवढं जबरदस्त वनस्पती. याला दिवसभरातून आपण एक टाईम जरी घेतला, आपण आपल्या 15 ते 20 दिवस हा जर आपण प्रयोग केला सतत, तर आपल्या लिव्हरवरची सूज यांना कमी होते. आपल्या किडनीमध्ये जो साचलेला गाळ आहे हा गाळ पूर्णपणे निघून जातो. आपल्या शरीरामध्ये ज्या हृदयाच्या ज्या धमन्या असतात त्याच्यामध्ये त्या धमन्यासुद्धा मोकळ्या होतात आणि हृदयाला सुद्धा यांना चांगली चालना मिळते भावांनो. अशी जबरदस्त वनस्पती आहे. या वनस्पतीचा उपयोग पूर्वीच्या काळापासून आतापर्यंत होत आला, पण हे आता खूप दुर्मिळ होत चाललेली आहे. आज आमच्या इथं गावाला बाजूला मला म्हटलं चला तुम्हाला या वनस्पतीची ओळख व्हावी आणि माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय भावांनो. तर व्हिडिओ कसा काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीचा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या भावांनो.